हाय, नमस्कार सगळ्यांना. श्री गुरुदेव दत्त. Good morning, welcome back to my YouTube channel. तर मागच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला शेअर केलेले की माझ्या शरीरात 12 असुरी शक्ती असलेलं तिथं कळालं आणि ते काय काय बोलले आणि ते सगळं त्यांच्यासमोर उलगडा झालेलं. मग ते माझा जीव घेऊन जाण्याचा प्रयत्न आणि तू का अडवलास हे सगळं ते काय काय म्हणजे बोललेलं मी तुम्हाला थोडक्यात सांगितले. ते खूपच म्हणजे झालेलं होतं तिथं, पण मी तुमच्याशी थोडक्यातच शेअर केले, सगळं काही म्हणजे सांगू शकले नाही. मग त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगितलेले की मला काकांचा आशीर्वाद नाही भेटला आणि शिवदत्त महाराजांचा आशीर्वाद नाही भेटला आणि मला परत जायचं होतं. आणि परत आम्ही खूप दिवसांनी म्हणजे वर्षांनी, वर्षभर आम्ही भक्तिमार्ग जे घरात करत राहिलो, अजून पण करतो, अजून पण चालूच आहे. आणि वरती तर म्हणजे मोराळीला जायचं म्हणजे परत जायचं विचार होता. मग नंतर आम्ही थोड्या दिवसांनी आमचे मावशी त्याच्यानंतर ना आली. मग त्याच्या अगोदर आम्ही परत एकदा जाऊन आलेलो. मग त्याच्या अगोदर एक 6 महिन्यानंतर आम्ही परत गेलो. मग तिथं परत मला संचार आला की म्हणजे तिथं संचार आल्यानंतर तेव्हा तेव्हा काही ते समोर घेतले नाहीत. तेव्हा म्हणजे मग नंतर ते संचार झाल्यानंतर मग मी त्यांचा आशीर्वाद घ्यायला गेले तर काकांचा आशीर्वाद ते त्यांनी जरा रागात होते, तर कोणालाच त्यांनी म्हणजे पाया पडू दिले नाहीत. आणि ते का म्हणजे काका का रागाला येतात आणि ते लोकं कसं करतात ते म्हणजे मी तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये त्यांचा स्वभाव कसा आहे म्हणजे मला पण म्हणजे हर्ट झालं, पण नंतर म्हणजे कळालं की म्हणजे मी समजून घेतले. लोकं म्हणजे त्यांनी तेवढं म्हणजे जीव म्हणजे तोडून सांगत असतात, त्यांनी काही म्हणजे तुमच्याकडून पैसे घेत नाहीत काही नाही, तरी पण तेवढं ते म्हणजे जगाचं कल्याण करण्यासाठी तेवढं ओरडून ओरडून सांगतात. तर समोर लोकं हो बी म्हणत नाहीत, नाही बी म्हणत नाहीत. मग त्यांना म्हणजे राग येतो, त्यांचा ते घसा म्हणजे कोरडा होऊन ते ओरडत असतात. ते मध्ये मध्ये खूप म्हणजे पाणी पितात, त्यांचं ते घसा किती म्हणजे तेच म्हणजे सांगायचं, किती म्हणजे ओरडून सांगायचं. मग ते सांगत असताना म्हणजे लोकं हो नाही तरी बोलायला पाहिजे ना, ते बोलतच नाहीत, गप्पच बसतात. हो की नाही म्हणलं की नाही तरी पण ते गप्पच बसतात. मग त्यांना काकांना ते राग येतं, मग लोकं पण असं म्हणजे रिस्पॉन्स द्यायला पाहिजे ना. मग ते काका जरा रागातच होते त्या दिवशी, कोणच रिस्पॉन्स जास्त म्हणजे आम्ही मागं होतो, कारण ते अपार्टमेंट असलेले ते म्हणजे तिथं थोडे होते आणि त्यांचे ते घरवाले घरचे ते समोर बसलेले, मग आम्ही जरा मागं बसलेलो. मग आम्ही जोरजोरात होय होय नाही ते रिस्पॉन्स देत होतो, पण तिथं पुढंपर्यंत ते ऐकू जात नव्हतं. ते पुढचे सगळे शांतच बसलेले ना, मग आता ते मागच्यांचं काय आवाज जाणार तिथं.
मग ते तेव्हा म्हणजे त्यांचा आशीर्वाद मिळाला नाही. आणि त्याच्यानंतर ना आम्ही तिथं परत त्यांचं सगळं दर्शन घेतलं आणि परत आलो. मग परत थोड्या दिवसांनी आम्ही म्हणजे एक परत एक म्हणजे थोड्या 6-7 महिन्यांनी परत म्हणजे आमची मावशी आली आणि आल्यानंतर तिला म्हणजे पॅरालिसिस झालेलं. मग माझा विचार काय झाला की तिला उठता बसता म्हणजे त्याचे पायच गेलेले. मग तिला घेऊन जाण्याचं म्हणजे विचार केलं तिथं आणि तिथं जायला म्हणजे विचार करून दुसऱ्या दिवशी आम्ही तिथं लगेच गेलो. मग तेव्हा म्हणजे परत मला संचार झाला. संचार झाल्यानंतर ना ते परत मला म्हणजे पुढं घेतले की कोण आहे म्हणजे तिथं म्हणजे परत मला खूप त्रास झाला. म्हणजे पूर्ण लोकांमध्ये म्हणजे पूर्ण लोळत होते म्हणे आणि कोणालाच ऐकले नाही म्हणे, 10 जण धरले तरी ऐकत नव्हते म्हणे. पूर्ण स्टेजवर लोळत गेलेले स्टेजवर. आणि गेल्यानंतर मला म्हणजे शिवदत्त महाराजांचा आणि आणि भालचंद्र काकांचा, संतोष काकाचा आशीर्वाद कसं मिळालं, काय झालं ते मी नंतरच्या व्हिडिओमध्ये सांगते. आणि आता म्हणजे तेव्हा परत म्हणजे संचार झाल्यानंतर ते म्हणजे पुढं घेतल्यानंतर तेव्हा म्हणजे आम्ही भक्तिमार्ग म्हणजे आहे अजून पण आणि तेव्हा पण होतो आणि चालूच आहे. आणि तेव्हा म्हणजे विचारल्यानंतर ना ते म्हणजे कोण आहे असं विचारले परत परत ती म्हणली स्त्री आहे. ते व्हिडिओ मी तुम्हाला नंतर म्हणजे लिंक पाठवते आणि ते संचार झाले त्यांनी अपलोड केले आहेत. आणि त्याच्यानंतर मला ते संचार आल्यानंतर ते विचारू लागले कोण आहे, ती मुलगी आहे असं, ते स्त्री आहे का पुरुष आहे, मग स्त्री आहे, मग हे म्हणजे तुला लाज वाटत नाही का असं तसं काका ओरडू लागले त्या असुर शक्तीला. मग ते परत ते म्हणजे जोरजोरात ओरडायला लागलं. ते परत काय काय झालं ते मी तुम्हाला व्हिडिओ ते पाठवते, तुम्ही बघाच. आणि ते झाल्यानंतर तिथं सांगितलं की म्हणजे 12 असुरी शक्ती होते आणि आता 6 असुरी शक्ती राहिलेत, आता सध्या सहा जण आहे आम्ही म्हणून सांगितलं. मग तेवढं सांगितल्यानंतर ते कशामुळं झालं, ते कुणा म्हणजे भक्तिमार्ग काय झालं म्हणजे कुणामुळं झालं ते म्हणजे ते विचारले. म्हणजे विचारल्यानंतर ते सांगितलं की शिवदत्त महाराजांनी म्हणजे पाठवले, म्हणजे आता 6 शिवदत्त महाराजांमुळं 6 असुरशक्ती गेलेत आणि अजून 6 आहे म्हणून. मग ते ऐकल्यानंतर म्हणजे सगळे टाळ्या वाजवू लागले. आणि शिवदत्त महाराजांचं म्हणजे मी मी म्हणजे नामस्मरण मी रोज म्हणजे 2 टाईम करते. म्हणजे मी भक्तिमार्ग कसं करते म्हणजे तुम्हाला ते मी म्हणजे नंतरच्या व्हिडिओमध्ये सांगते. मग ते शिवदत्त महाराज म्हणजे ते दत्त महाराजांचं अंशच आहेत ते. आणि ते फक्त हात लावल्यावरच म्हणजे ते असुरशक्ती म्हणजे निघून जातात. ते तसंच झालं तिथं म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये जे म्हणजे माझा संचार झालेला तेव्हा ते जायलाच तयार नव्हतं, अमावस्या होती, जायलाच तयार नव्हतं. मग ते म्हणजे शिवदत्त महाराजांना फक्त हात लावायला सांगितले, तर फक्त मला ते हात लावलं आणि हात लावले शिवदत्त महाराजांनी, तर लगेच म्हणजे मी शुद्धीवर आले. मग लगेच मला काहीच कळेना झालं तिथं, म्हणजे एकदम शुद्धीवर आल्यावर म्हणजे ते सगळं काय म्हणजे मला कळतच नसतं. मग नंतर ना शिवदत्त महाराज माझ्यासमोर थांबलेले, मग तेव्हा पण मी म्हणजे त्यांचं आशीर्वाद मला मिळाला, ते माझ्या डोक्यावर हात ठेवलेले. मग नंतर ते ते सगळं झाल्यानंतर ना मग ते आम्ही म्हणजे घरी आलो. मग माझा विचार तिथं दत्त महाराजांचं मंदिर चालू आहे, मग दत्त मंदिरला पण म्हणजे अमाऊंट द्यावे लागतात. म्हणजे तुमची इच्छा असेल तर तुम्हाला दत्त महाराजांची सेवा करायची असेल तर तिथं तुम्ही म्हणजे अमाऊंट देऊ शकता, कारण दत्त महाराजांचं मंदिर चालू आहे, मग तिथं तुमची सेवा तुम्ही करू शकता. मग मी म्हणजे त्याच्यासाठी मग परत तेव्हा गेलेले. मग त्याच्यानंतरनं काय झालं परत काय म्हणजे मला भालचंद्र काकांचा आशीर्वाद कसा मिळाला, शिवदत्त महाराजांचा आशीर्वाद कसा मिळाला, संतोषदादाचं कसं मिळाला, हे मी तुम्हाला नंतरच्या ब्लॉगमध्ये सांगते. आणि सगळं काही एकाच व्हिडिओमध्ये नाही सांगू शकत, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, take care. Shri Gurudev Datta.